नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जिल्हा परिषद प्रशाला तळणी येथे स्वयंशासन दिन व इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद प्रशाला तळणी, तालुका मंठा या शाळेत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय व्यवस्थापन स्वयंशासन दिन व निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून गट विकास अधिकारी अशोक सोळंके यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर सरपंच गौतम सदावर्ते, गट समन्वयक के जी राठोड, ग्रामपंचायत सदस्य सुधाकर सरकटे, केंद्र प्रमुख अशोक भावसार हे उपस्थित होते. सकाळी शाळेमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्वयंशासन दिन म्हणून इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग अध्यापनाचे तसेच शाळेच्या संपूर्ण शाळा व्यवस्थापनाचे कार्य यशस्वीपणे पार पाडले. आजच्या स्वयंशासन दिनाच्या कार्यक्रमात शाळे शाळेचे मुख्याध्यापक म्हणून दीपाली वराडे व उपमुख्याध्यापक कृष्णा शिंदे, पर्यवेक्षक ओम हनवते यांच्यासह दहावीच्या विद्यार्थ्यांनी वर्ग अध्यापकांची भूमिका यशस्वी निभावली. दुपारच्या सत्रात इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गट शिक्षण अधिकारी अशोक सोळंके यांनी विद्यार्थ्यांना भविष्यात यशस्वी होण्यासाठी मोठी स्वप्न पाहण्याचे आवाहन केले. इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपले शाळेतील अनुभव व मनोगत व्यक्त केले. सकाळ सत्रापासून आपले मित्र मैत्रिणी पासून दुरावण्याच्या कल्पनेने सर्व विद्यार्थी भावूक झाले होते. या कार्यक्रमाच्या आयोजनाची संपूर्ण जबाबदारी इयत्ता नववीचे वर्ग शिक्षक पंडागळे सर व वयाळ सर यांच्यासह विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. या प्रसंगी एन एम एम एस उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे गट शिक्षण अधिकारी अशोक सोळंके व मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. सर्व विद्यार्थ्यांनी स्नेहभोजनाचा आनंद उत्साहाच्या व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये घेतला. या कार्यक्रमाच्या समारोपात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा शाळेस भेट दिली. यामध्ये मुख्याध्यापक आर एल चव्हाण, आयोजक वर्ग नववी वर्ग शिक्षक आनंद पन्नागळे, जगन वायाळ, बालाजी मुंडकर, शिव भीमराव पंदे, गजानन गवई, प्रल्हाद डुईफोडे, ओंकार शर्मा, शिवानंद जायभाय, विशाल गरकळ, श्रीमती अनिता पवार, सिद्धेश्वर खेडेकर यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले व कार्यक्रमाच्या शेवटी उद्या एक मार्च पासून इयत्ता दहावीची परीक्षेस सुरुवात होणार असल्याने चांगल्या गुणाने पास होऊन आपल्या शाळेचे नाव रोशन करा व आपल्या आई वडिलांचे स्वप्न साकार करा, अशा शुभेच्छा सर्व उपस्थित मान्यवरांनी दिल्या. Bureau report, Seva Sangram T V news, Talni.